Hi, good morning, welcome to our new vlog. मी अक्षदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी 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 खूप सारं धुकं होतं. सगळीकडे एकदम धुकं धुकं झालेलं होतं. एवढ्या दोन तीन दिवसात थंडीही खूप वाढली आहे. इकडे आपल्या श्रीतेज चहा पित आहे. मस्त असं पाठीमागे पण खूप मस्त असं वातावरण झालेलं होतं. आपल्या जास्वंदीच्या झाडालाही खूप सारे फुलं आलेले होते. इकडे उंबराचं झाड आहे. मस्त अशा वातावरणामध्ये चहा घेत होते. या तुम्ही पण चहा घ्यायला. इकडे आपल्या श्रीतेज देवपूजेसाठी फुलं तोडत होता. तो म्हणे मी तोडतो, माझ्याकडे तोडून देत होता. मग तो इकडे फुलं वगैरे तोडून झाले. देवपूजा वगैरेही करायची होती, त्यासाठी फुलं वगैरे तोडून घेतले होते. इकडे देवपूजा वगैरे केली. त्यानंतर इकडे मटकी वगैरे शिजायला टाकली होती. त्यामध्ये मीठ हळद वगैरे टाकली. दोन शिट्ट्या वगैरे घ्यायच्या होत्या त्याच्या, त्यासाठी इकडे मसाला वगैरेही रेडी केला होता. इकडे सगळे गरम मसाले वगैरे काढून घेतले होते. लाल मिरची पावडर, हळद वगैरे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता तेही घेतलं होतं. इकडे मटकीची शिट्टी वगैरे घे देऊन घेतली होती. तर आमच्या मावस सासूच्या गावची यात्रा होती, तर त्यासाठी आम्ही मग तिथे जाऊन भगत जेवू घालायचे होते आम्हाला. त्यासाठी आम्ही स्वयंपाक वगैरे करीत होतो. इकडे फोडणी वगैरे देत होतो. मम्मी टाकत होते त्यामध्ये सर्व काही मसाले वगैरे टाकले त्यांनी, परतून वगैरे घेत होत्या. वीरभद्र महाराजांची ही यात्रा असते. तिथे आपलं मीन्स जे कोणाचे नवस वगैरे केलेला असतो त्यांना भगत वगैरे जीव घालायचे असतात, मग ते तिथे जाऊन जीव घालतात. काही मंदिरापाशीही नेऊन जीव घालतात. सर्व काही नेतात स्वयंपाक वगैरे करून आणि तिथे नेऊन भगत जीव घालतात. खूप मोठी यात्रा असते ती. इकडे मटकी उकळत होती. इकडे सर्व स्वयंपाक वगैरे झालता, निवद वगैरेही भरले होते. तर आम्ही आलो होतो इकडे. तिथे अशी प्रथा आहे की वाजत वगैरेच निवद वगैरे घेऊन जातात देवासाठी. खूप सारी गर्दी वगैरेही होती तिथे. तर संध्याकाळी खूप गर्दी होते. आम्ही लवकरच दुपारीच गेलो होतो, त्यामुळे एवढी गर्दी नव्हती तेव्हा. इकडे त्यांची पालखी वगैरे होती. त्यानंतर आम्ही इकडे बाहेर आलतो. इकडे महादेवाच्या मंदिरात वगैरे तिथेही नैवेद्य वगैरे ठेवले.
खूप मस्त आहे महादेवाचं मंदिर पण तिथे. इकडे सगळं दर्शन वगैरे झालं, नैवेद्य वगैरे ठेवले. खूप सारे दुकानं येत होते, अजून काही आले होते, काही येत होते. ती दोन तीन दिवस चालते यात्रा, त्यामुळे दुकानं अजून येतच होते. तिथे बारा गाड्याची पण प्रथा आहे, तर त्या संध्याकाळी होते. इकडं आम्ही गणपतींना पण नैवेद्य वगैरे ठेवायला आलतो, मारुतीला वगैरे. तिथे लक्ष्मी आई पण आहे तिकडे, पण तिथे पण ठेवले होते नैवेद्य. मस्त अशी रांगोळी वगैरे काढलेली होती तिथे. इथे आम्ही मारुतीच्या मंदिरात आलो होतो. असं लोटांगण वगैरे ज्यांचं नवस असतं तेही घालतात. इकडे भगत वगैरे जेवण्यासाठी आले होते. दुपारची वेळ झाली, मस्त असा चहा वगैरे घेतला, बाकी सगळं आटोपलं होतं. इकडे बारा गाड्याची तयारी वगैरे चालू झालती, असे फुलं वगैरे टाकून मस्त असे संध्याकाळी फटाकडे वगैरे वाजवले. त्यानंतर बारा गाड्याचा कार्यक्रमही झाला. इथे खूप सारी गर्दी होती, खूप सारे लोक दर्शनासाठी आलेले होते. गावातल्या मुली बाहेर गेलेल्या असतात, तेही इथे येऊन गण वगैरे घालतात दर्शन वगैरे घेण्यास.